नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मंजिरीला म्हणू लागतो, नाही या मिस फायर, आज मी तुझं काही ऐकणार नाही. आज या विठुरायाच्या साक्षीने हा राया तुझ्या भांगात कुंकू भरणार आणि तुझ्याशी सात जन्माची गाठ बांधणार. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया असं काही करू नको, थांब माझं ऐकून घे, हे सगळं नाही होऊ शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मी आज ऐकणार नाही. असे म्हणून राया लगेच आता विठुरायासमोर कुंकवाचा करंडा घेऊन येतो आणि मिस फायरच्या भांगात कुंकू भरणार. तेच आता मंजिरी रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण राया काही ऐकायला तयारच नसतो. त्याच वेळेस आता मंजिरीला गुरुजींचं बोलणं आठवतं, ज्याच्या आयुष्यात तुझं प्रेम असेल त्याचा लगेच मृत्यू होईल. आता शशिकलाचंही बोलणं आता मंजिरीला आठवू लागतं. मंजिरीला मात्र भीती वाटते, नाही नाही मला काही करून रायाला थांबवावं लागेल. पण राया ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेस आता रायाच्या हातात जे कुंकू असतं ते मंजिरी आता लगेच आपल्या हाताने असं लोटून देते. आता तो कुंकवाचा करंडाही खाली सांडलेला असतो. रायाला धक्काच बसतो. मिस फायरला काय झालंय, अशी का वागायली मिस फायर? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे सगळं काय आहे? का असं वागतेस तू? तुझं तर माझ्यावरती प्रेम होतं ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया थांबव हे सगळं, नाही आहे माझं तुझ्यावरती प्रेम. अरे राया आहेस ना तू, अरे मग तरीही माझ्या प्रेमासाठी का माझ्या मागे लागलाय? नाही आहे तुझ्यावरती प्रेम, तुझ्या लक्षात येत नाही का? अरे जा ना, तुझं जर खरंच माझ्यावरती प्रेम असेल ना तर माझ्यापासनं दूर राहा. आता मात्र रायाला धक्काच बसतो, मिस फायर असं का बोलते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं तर ठीक आहे मिस फायर, तुला हेच हवं आहे ना, नाही आहे ना तुझं माझ्यावरती प्रेम, तर ठीक आहे, आजपासून हा राया तुझ्यापासनं दूर राहणार. आजपासनं या रायाचा मार्ग वेगळा आणि तुझा मार्ग वेगळा मिस फायर. आजपासून हा राया तुझ्या मागे पुढेही करणार नाहीये. त्याच वेळेस आता मंजिरी रायाकडे बघू लागते. राया मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुला विठुरायाचे भक्त कसे असतात हे चांगलंच माहिती आहे ना? विठुरायाच्या दर्शनासाठी त्याचा भक्त युगेनयुगे त्याची वाट बघत असतो आणि वारीला जात असतो. तसाच हा राया कायम तुझ्या सोबतीची वाट बघेल, पण हा राया हार मानणार नाही. ठीक आहे, तुला नाही करायचं आहे ना माझ्याशी लग्न, नको करू मिस फायर, आजपासून हा राया तुझ्यापासनं दूर राहणार. असे म्हणून आता राया लगेच तिथे जे काही सजावट केलेली असते त्या सगळ्याची तोडफोड करू लागतो, कारण त्याचं मन तुटलेलं असतं. आता मात्र रायाची अशी अवस्था मंजिरीलाही बघवत नाही. मंजिरी रडत असते. त्याच वेळेस इकडे बाहेर नाना, जीजी, रुजिता सगळेजण आता अंगणात येऊन थांबलेले असतात. नाना जीजीला तर अतिशय घाई झालेली असते. दोघांमध्ये बोलणं झालं असेल ना, काय ठरलं असेल याचे ते आतुरतेने वाट बघत असतात. तेवढ्यात नाना म्हणू लागतात, उमे अगं दोघं बोलले असतील ना, एकमेकांच्या मनातलं बोलून झालं असेल ना, काय उत्तर मिळालं असेल? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना हो, मलाही त्याचंच टेन्शन आलंय. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, नाना जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा आज रायाला नक्की मंजिरी होकार देणार, मला माहिती आहे ना तिच्या मनात रायाबद्दल प्रेम आहे हे मलाही कळलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, असंच होऊ दे. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं लगेच राया आतमधनं बाहेर आलेला असतो. आता मात्र रायाचा चेहरा बघता जीजीला लगेच सगळं समजतं.
नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, राया अरे काय म्हणाली मंजिरी, बोलली का तिच्या मनातलं, सांगितलं का, बोल ना राया. तेव्हा लगेच आता राया गप्प असतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, सगळं कळलं मला, आलंय माझ्या लक्षात, मंजिरीने नकार दिलाय ना, आता बघतेच मी तिच्याकडे, असे म्हणून तडकच रागाच्या भरात आता लगेच जीजी इकडे आतमध्ये येते. त्याच वेळेस तिथे आता जय आलेला असतो. आता लगेच जय लागतो, राया अरे आता तुझं लग्न होणार, फायनली आज तुला तुझं प्रेम मिळालं, खूप नशीबवान आहे हा, असे म्हणून आता जय लगेच रायाला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, कॉंग्रॅच्युलेशन भावा, आज मला खूप आनंद झालाय. तुला माहिती आहे जगात कितीतरी लोक प्रेम करतात पण त्यांचं प्रेम त्यांना मिळत नाही, पण राया तू नशीबवान आहे, तुला मंजिरीचं प्रेम मिळालं, आता काय बाबा तुझं लग्न होणार आहे. त्याच वेळेस नानांना मात्र राग येतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया तू चल आतमध्ये. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करताय नाना, अहो थांबा की जरा, रायाबरोबर मला सेलिब्रेशन करू द्या की त्याच्या प्रेमाचं, हो की नाही. पण नाना मात्र आता रायाला घेऊन इकडे आतमध्ये येतात. मंजिरी आता आपल्या रूममध्ये बसलेली असते. आता मात्र मंजिरीला रायाचं बोलणं आठवत असतं. राया म्हणत असतो, मिस पायर आजपासून हा राया तुझ्यापासनं दूर जाणार, तुझा मार्ग वेगळा माझा मार्ग वेगळा. हे सगळे काही क्षण आठवताच मंजिरीला मात्र रडायला येत असतं. त्याच वेळेस मंजिरीने आपल्या केसात जो गजरा माळलेला असतो तो गजरा मंजिरी काढून टाकते आणि त्या गजऱ्याकडे बघतच रडत असते. तेवढ्यात जीजी येते आणि म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय आहे, अगं का नाटकं लावलीस तू, तुझ्या मनात रायाबद्दल प्रेम होतं ना, तू आज रायाला होकार देणार होती ना, मग का नकार दिलाय मंजिरी. आता मंजिरी मात्र घाबरते. जीजी खूपच भडकलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं हो नाही असं का खेळ खेळते त्या पोराशी, त्या रायाचा तुझ्यावरती किती जीव आहे हे तुला माहिती आहे चांगलंच. अगं रायाने तुझ्यासाठी बदनामी अपमान सगळं काही सहन केलंय, सगळ्या गावाशी लढलाय तो राया तुझ्यासाठी, आणि त्याचा तुझ्यावरती किती जीव आहे हे तुलाही चांगलंच माहिती आहे. अगं मग का हिनवते त्या पोराला, का असं घटकीत हो म्हणते घटकीत नकार देते, बोल ना मंजिरी, अगं का असं करते, मला आज उत्तर हवंय मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, जीजी कारण मी रायाशी लग्न करू शकत नाहीये, नाही करू शकत मी रायाशी लग्न, विषय संपला. आता जीजीला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळी जीजी आता मंजिरीजवळ येते आणि जोरदार दिशी मंजिरीच्या कानाखाली ओढते. तर इकडे आता नाना रायाला घेऊन आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस पाठीमागनं जय येतो आणि मग लागतो, राया आता काय बाबा तुमचं लग्न होणार, मग या पंढरपुरात मंजिरी आणि तुझ्या प्रेमाचे अंकुर असणार, म्हणजे तुमचे चिल्ले पिल्ले, मग काय बाबा मस्तच मजा, हो की नाही. आता मात्र राया रागानेच घोरपडेकडे बघू लागतो. त्याच वेळेस लगेच रायाला लगेच जय म्हणू लागतो, रे बापरे नकार दिला की काय, म्हणजे मंजिरीने तुलाही नकार दिला, दाखवली ना तुझी लायकी, अवकात काय कळली असेल ना. बघ इतक्या दिवस मिसफायर करत करत त्या मंजिरी मागे पुढे करत होता ना, पण बघ शेवटी त्या मंजिरीने तुला तुझी अवकात दाखवली. तर आता मात्र लगेच इथे राया रागानेच घोरपडेकडे बघत असतो. त्याच वेळेस इथे जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी विषय संपला म्हणजे, बोल ना कसा विषय संपणार आहे. आता मात्र मंजिरी जीजीकडे बघत असते. त्याच वेळेस आता जीजी लगेच मंजिरीचा हात पकडते आणि ओढतच तिला बाहेर घेऊन येते.
तेवढ्यात लगेच आता राया, नाना, रुजिता ही आतमध्ये येतात. त्याच वेळेस जीजी लागते, बाद झालं मंजिरी, विषय संपवायचा आहे ना तुला, मग एकदाचा विषय संपूर्णच टाकूया. आजपासनं माझ्या मुलाला त्रास देणं बंद कर. काही नव्हते का माझ्या मुलाला त्रास देते? राया माझा मुलगा, एक गोष्ट लक्षात ठेव. त्याच वेळेस आता इथे लगेच जय आता शशिकलाला फोन करतो आणि शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला अगं लवकर घरी ये, इकडे घरी खूप मोठा राडा चालू आहे बरं का, तुला त्याची मजा घ्यायची आहे की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय, हे सगळं माझ्यामुळेच होतंय आणि हे मला माहिती आहे, त्यामुळे तू तिकडनं निघ, मी लगेच घरी येते. असे म्हणून शशिकला ही आता घरी आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी आता बास, आता माझ्या मुलाला झालेला त्रास मी नाही बघू शकत. तेवढ्यात लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं मी का देऊ त्याला त्रास, हे बघ मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तू नाही दे त्रास, मग का नकार देतेस रायाला, तुझं प्रेम नाही आहे ना, मग विषय संपवून टाक, आजपासून राया ह्या घरातच राहणार. आता मात्र मंजिरी, नाना, जीजी सगळेजण आता लगेच जीजीकडे बघू लागतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया माझा मुलगा आहे आणि तो या घरातच राहणार, तुला होकार द्यायचा आहे की नाही ते तू बघ. तेवढं शशिकला येते आणि म्हणू लागते, ओ जाऊबाई कशाला उगाच तिला बळच जबरदस्तीने होकार द्यायला लावताय, तिच्या मनात नाही आहे त्या रायाबद्दल प्रेम. अहो नसतं एखाद्याच्या नशिबात प्रेम, लग्न, संसार, मग कशाला तिच्यावरती जबरदस्ती करताय? हे बघा उगाच जबरदस्ती करून उगाच उद्या होत्याचं नव्हतं होऊन बसायचं आणि तुम्ही जायचा जेलमध्ये खडी फोडायला. त्यामुळे जाऊबाई उगाच तिच्यावरती जबरदस्ती करू नका. तसंही त्या रायाच्या नशिबात मंजिरीचं प्रेम नसेलच, मग कशाला उगाच तिला जबरदस्ती करून होकार द्यायला सांगतायत? हे बघा एखाद्याच्या नशिबात नसतं प्रेम लग्न, टिकतही नाही आणि अशांचं लग्न करायचंच कशाला? आणि ते पण या रायात जे काही वागलंय ना ते चुकीचंच आहे. त्याने मंजिरीवरती प्रेम करून खूप मोठी चूक केली. लोकं किती नावं ठेवतायत तुम्हाला माहिती नाही आहे, आणि त्यात तुम्ही त्यांचं लग्न लावून आणखीन आपलं तोंड काळं करून घेणार आहात का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, रायाने काहीही चुकीचं केलेलं नाही आहे, रायाचं किती प्रेम आहे मंजिरीवरती हे सगळ्यांना माहिती आहे आणि राया चुकीचा नाही आहे, त्यामुळे आमचं तोंड काळं व्हायचं ना तो होऊ दे, कुणाला काय नावं ठेवायची ना ते ठेवू दे, पण आजपासनं राया माझा मुलगा आहे आणि तो या घरातच राहणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग जीजी, त्याच वेळी जीजी म्हणू लागते, तुला जमत नसेल मंजिरी तर तू इकडनं निघ. आता मंजिरीला धक्काच बसतो, जीजी खूपच भडकलेली असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो मंजिरी आजपासनं तू या घरात सून म्हणून राहायचं, मुलगी म्हणून नाही. आजपासनं ही जीजी तुझी आई नाही तर तुझी सासू म्हणून असेल. आता मात्र नाना म्हणू लागतात, उमे अगं काय बोलतेस तू, अगं हे सगळं काय प्रकार आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मी जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, तुमच्या मंजिरीला पटत नसेल तर तिला सांगा इकडनं जायला, राया इकडनं कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय झालंय तुला, हे बघ ऐकून घे, राया जर इथे राहिला तर पुन्हा प्रॉब्लेम होतील, लोकं पुन्हा नावं ठेवतील. हे बघ राया नाही राहू शकत आता, एवढं सगळं होत असताना राया कसा राहील इकडे?
तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी हे घर माझं आहे आणि माझा निर्णय तो शेवटचा निर्णय असेल. मी सांगितलं ना, माझा मुलगा याच घरात राहणार. त्याच वेळेस राया निघालेला असतो. जीजी पटकन रायाचा हात पकडते आणि रायाला थांबवतच म्हणू लागते, राया थांब, तू कुठेही जाणार नाही. तुझी आई ही जीजी आहे ना, मग तुला आज तुझ्या आईचं ऐकावंच लागेल. आज तुला ही तुझी आई इकडनं जाऊ देणार नाही. आजपासून तू या घरातच राहायचं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, अहो डोक्यावर पडल्यासारखं का वागताय तुम्ही? अहो का त्या पोराला थांबवताय? अहो अशाने लोक काय नावं ठेवतील तुम्हाला कळत नाही आहे का? अहो एक पोरगा आणि एक पोरगी जर असे घरात राहिले तर त्यांच्यात काहीच घडत नाही असं लोक चुकूनही म्हणणार नाही. लोक नावच ठेवतात. त्यामुळे जाऊबाई अशी चूक करू नका, त्या रायाला घरात ठेवू नका. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला हे घर माझं आहे, या घरात कुणाला ठेवायचं कुणाला नाही ठेवायचं हा निर्णय माझा असेल. त्यामुळे तुम्हा दोघांना दोघींना पटत नसेल तर तुम्ही इकडनं निघू शकता. आणि मंजिरी तुला राहायचं असेल तर तू राहू शकते आणि जमत नसेल तर निघून जा तू इकडनं, लगेच तुझ्यासाठी दरवाजा उघडा आहे. आता मात्र नाना लगेच जीजीला म्हणू लागतात, ओमी अगं काय बोलते, मंजिरी आपली मुलगी आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग राया पण तसा माझा मुलगाच आहे, त्यामुळे राया इथेच राहणार. तुमच्या मुलीला मंजिरीला इकडे जमत असेल तर तिला सांगावं नीट राहा, तिला नसेल होकार द्यायचा ना तर नको देऊ, पण माझ्या रायाला आजपासून मी कुठलाही त्रास होऊ देणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं माझं ऐकून घे ना, हे बघ मला समजून घेण्याचा प्रयत्न कर, मी नाही रायाशी लग्न करू शकत. तेव्हा जीजी मला लागते, बाद झालं मंजिरी, आता हा बाजार थांबव, आता माझा होकार नकार हे सगळं बोलणं बंद कर आणि तुला नाही करायचं आहे ना रायाशी लग्न, नको करू, पण आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. मला मुळात तुझं तोंडच पाहायची इच्छा नाही आहे, आजपासून ही जीजी तुझं तोंडही बघणार नाही. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं, सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळी जीजी मला लागते, हो आजपासून ही जीजी तुझी आई नाही आहे, तुझी सासू असेल आणि या घरात राहायचं असेल ना तर सुनेसारखंच राहायचं, तुला आता मुलीचं प्रेम मिळणार नाही. आजपासून आपल्या दोघीमध्ये जे काही नातं होतं ना ते संपलं म्हणून समज. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी असं नको ना करू गं, ऐक ना जीजी माझं. तेव्हा जीजी मला लागते, बाद झालं मंजिरी, आजपासून तू मला जीजीसुद्धा म्हणायचं नाही, तो अधिकार गमावलाय. अगं जर तुला होकार द्यायचाच नसेल ना तर मग आपल्यातलं नातं ठेवायचंच कशाला, तोडून टाकूयात ते नातं. आजपासून मायलेकीचं नातं नसेल आपल्यात, नातं असेल तर ते सासू सुनेचं आणि त्याच नात्याने तू या घरात राहायचं. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, जीजीला कसं समजावं काय करावं कुणालाच काही कळत नसतं. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, ओमे माझं ऐकून घे. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, बास, मला कुणाचं काही ऐकायचं नाही, माझा निर्णय झालाय, राया या घरातच राहणार आणि तो पण कायमचा. ज्याला पटत नसेल तर त्याने हे घर सोडून लगेच निघावं, दरवाजा उघडा आहे. आता लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण जीजीने आता मंजिरीबरोबर जे मायलेकीचं नातं असतं ते नातं तोडलेलं असतं. राया मात्र आता मिसफायरकडे बघू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरी आता रडत बसलेली असते आपल्या रूममध्ये.
तेवढ्यात रुजिदा येते आणि लगेच आता रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, मंजू अगं तू का रायाला नकार दिलाय, का असं वागली मंजू, तू काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा माझ्या मनात रायाबद्दल खूप प्रेम आहे, मी कसं सांगू ते? तेव्हा लगेच राया दरवाजातनं डोकावून रुजिदा आणि मंजिरीचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, आहे ना तुझं रायावरती प्रेम, अगं मग का नकार दिला? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, रुजिदा कारण मी अपशकुनी. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू काय बोलतेस तू, अगं तुला वेड लागलंय का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा मी जे बोलते ते अगदी बरोबर आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कोण म्हणालं तुला असं? तेव्हा मंजिरी आता मंदिरात झालेला सगळा प्रकार रुजिदाला सांगू लागते. कसं त्या गुरुजींनी सांगितलं की मी अपशकुनी आहे, रायाचा मृत्यू होईल. आता त्या क्षणाला रायाच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते, म्हणजे हे सगळं कारस्थान शशिकला काकूचं आणि घोरपडेचं आहे. आता बास, आता त्या दोघांचा धडा संपणार आणि मिस फायरचं प्रेम मला कसं मिळणार याच्या तयारीला आता राया लागलेला असतो. आता मात्र राया हे सगळं घोरपडे आणि शशिकलाचा डाव उधळून पुन्हा मिस फायरच्या मनातलं प्रेम कसं व्यक्त करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.